सर्वांनी खूप छान भाषणे या ठिकाणी केलेली आहेत. आजच्या या आपल्या सभेचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर अजितजी नवले, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी ते अत्यंत झुंजारपणाने लढतायत, तसेच मधुभाऊ नवले, तसेच श्रीयुक्त तरपाडे साहेब, युवा नेते अमितजी भांगरे, महेशजी नवले, श्रीयुक्त सिनकर, राष्ट्रवादीचे सुरेशराव गडाख, मंदाताई नवले, मच्छिंद्र धुमाळ, लीलाधर दराडे, सुरेशराव आपले दुसरे राष्ट्रवादीचे नेते, सतीशराव भांगरे, वाक संभाजीराव वाकचौरे, सर्वच आता मी नावामध्ये जास्त वेळ घेत नाहीये, पण कॉम्रेड सदाशिव साबळे, बाळासाहेब देशमुख, भरतराव देशमुख, देशमाने विनोद देशमुख, किशोर देशमुख, बाळासाहेब शेटे, साईनाथ नवले, मनोज गायकवाड, मच्छिंद्र धुमाळ, सर्वच उपस्थित मित्रांनो, खऱ्या अर्थाने तेरा तारखेला जी निवडणूक होत आहे त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार श्री माजी खासदार आणि आपण तेरा तारखेला मतदान करून त्यांना पुन्हा एकदा खासदार बनवणार आहोत असे श्री भाऊसाहेबजी वाकचौरे यांचा अनुक्रम क्रमांक एक आहे आणि निशाणी मशाल आहे. आता काय आहे, भारतीय जनता पार्टीचं शक्तिस्थान काय माहिती आहे का? खोटं बोलणं हे त्यांचं शक्तिस्थान आहे. खोटं बोलायचं आणि लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करायचा यामध्ये ते अत्यंत तरबेज आहे. आणि मग आपण काळजी घेतली पाहिजे. त्यांनी अजून एक भाऊसाहेब वाकचौरे उभे केले आणि लक्षात कोण करतो, ज्याला भीती वाटते तेच करतात ना. आणि मग ते परत सांगतील की या भाऊसाहेब वाकचौरेंची निशाणी आपल्याला परत सांगतील जाऊन की नाही त्यांची निशाणी काय शिवसेनेची धनुष्यबाण असं सांगतील. त्यामुळे आपण या सर्व गोष्टींपासून सावध झालं पाहिजे, विशेषतः विशेषतः ग्रामीण भागामध्ये महिलांमध्ये, कारण त्या सर्वांपर्यंत या गोष्टी पोहोचवणे खूप गरजेचं आहे. आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं कशासाठी, तर या सर्व वक्त्यांनी जो मुद्दे मांडले, मी काय वेगळा मुद्दा मांडत नाही, कारण सर्वांनी अत्यंत प्रभावीपणे आपल्या पुढे मुद्दे मांडलेले आहेत. कारण भाऊसाहेब वाकचौरे जाऊन त्या ठिकाणी बसणार आहे, ते लोकशाही वाचवणारे बसणार आहेत, लोकशाही डुबवणाऱ्यांच्या गटामध्ये जाणार नाही. आणि आज आपल्या सर्वांच्या पुढे खऱ्या अर्थाने भारतीय लोकशाही पुढे मोठी आव्हानं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या निवडणुकीकडे आपण अत्यंत गंभीरपणाने मित्रांनो पाहिलं पाहिजे. या देशाचे पंतप्रधान दहा वर्ष त्या ठिकाणी राहिले, चौदा साली त्यांनी लोकांना नाही नाही त्या गोष्टी सांगितल्या, वेगवेगळ्या पद्धतीची आश्वासनं दिली. आणि एवढंच नाही तर तत्कालीन जे काही काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं, त्याच्यावर मोठे मोठे आरोप केले भ्रष्टाचाराचे. मी सांगितलं ना की खूप आरोप करायचे, जोरात बोलायचं यामध्ये, आणि त्यामुळे लोकांनी एक संधी आपण देऊया म्हणून त्यांना संधी दिली. दहा वर्ष झाले मित्रांनो, आज ते जात आहेत, लोकांमध्ये जातात, देशाचे पंतप्रधान आहे, स्वतःला विश्वगुरु म्हणतायत आणि जगामध्ये त्यांच्या एकंदरीत बोलण्यावर आता टीका व्हायला लागली. सगळे लोक टीका करतात की काय बोलतायत देशाचे पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान धार्मिक तेढ निर्माण करतात. ज्या व्यक्तीची जबाबदारी असते की देशामध्ये शांतता राहिली पाहिजे, सुव्यवस्था राहिली पाहिजे, बंधुभाव वाढला पाहिजे. तो देशाचं नेतृत्व करणारा नेता आज काय बोलतोय याचं आपण लक्षात असलं पाहिजे. ते गरिबांचे प्रश्न मांडतायत का? ते गरिबांचे प्रश्न मांडत नाही, ते शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत नाही. शेतकऱ्यांची काय अवस्था केली याचं आता अजित नवले आणि मधुभाऊ नवले यांनी आपल्या पुढे स्पष्टपणे सांगितलं. किती हाल केले शेतकऱ्यांचे, शेतकरी विरोधी कायदा केला. त्या ठिकाणी वर्षभर शेतकरी आंदोलन करत होते. मला असं वाटतं की एवढा निगरगट्टपणा या देशामध्ये कुणी दाखवलं नाही, एवढा मुजोरीपणा या देशामधल्या कोणत्याही नेत्याने दाखवला नाही, एवढा मुजोरीपणा त्या ठिकाणी दाखवला गेला. किती लोक मेले, सातशे शेतकरी यांचं त्या ठिकाणी जवळजवळ सातशेच्या आसपास शेतकरी त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले. मला सांगा की मित्रांनो, अशा व्यक्तींना आपण मतदान करणार आहोत, अशा पक्षाला आपण मतदान करणार आहोत? आपण जर हाडाचे शेतकरी असू तर मला असं वाटतं की कुणीही त्यांना मतदान करू शकणार नाही. कुठल्याही क्षेत्रात जा तुम्ही, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. तरुणांना अग्निवीर आणि अशा योजना काढल्या की त्यांचं काय भवितव्य त्या अग्निवीर अग्निवीरचं काही भवितव्य नाही. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक भरले जात आहेत. आता तुम्ही पहा, सरकारी नोकऱ्या ज्या भरायच्या आहेत त्या आता भरत नाही, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये भरतायत. त्यांच्याही भवितव्याचे काही तिथे त्या ठिकाणी लक्ष नाहीये. आपण पाहिलं असेल की नोटाबंदी केली, हजारो कारखाने, लाखो कारखाने त्या ठिकाणी बंद पडले, बेरोजगारीमध्ये वाढ झाली. महागाईने तर कळस गाठलेला आहे, महागाईने कळस गाठलाय, त्याबद्दल माननीय मोदी साहेब एक शब्द बोलायला तयार नाही. मित्रांनो, या देशामध्ये महिलांचे अत्याचार वाढले. एक अत्या अत्याचार म्हणजे मणिपूरमध्ये एका महिलेला अक्षरशः विवस्त्र अवस्थेमध्ये त्या ठिकाणी तिची धिंड काढण्यात आली आणि त्याची जगामध्ये चर्चा झाली. मोदी साहेब त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीये. महिला ज्या कुस्तीगीर आहेत, ज्या परदेशात जातात, आपल्या देशाला मेडल मिळवून आणतात, त्या महिलांची त्या ठिकाणी विटंबना होत होती. मोदी साहेबांच्या पक्षाच्या खासदाराच्या त्या ठिकाणी आरोप होत होते. त्या खासदार विरुद्ध त्यांनी काही कारवाई केली नाही, उलट त्याच्या मुलाला तिकीट देऊन त्याला बक्षीस दिलेलं आहे. म्हणून आपण या सगळीकडे डोळे उघडून पाहणार आहोत की नाही? मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपल्या देशातल्या पहा लोकशाही किती, म्हणजे मी सांगितलं की कुठल्याही घटकाकडे त्यांचं लक्ष नाही. कांद्याची निर्यात बंदी असेल, आता सखोलपणाने सांगितलं त्यामुळे मी त्यामध्ये जात नाही, परंतु शेतकऱ्यांकडे जर प्रचंड या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. कुठल्याही सोयाबीनला भाव नाहीये, दुधाला भाव, दुधाचे भाव किती कमी झाले मित्रांनो, कसा शेतकरी जगणार आहे त्याबद्दल ते काही बोलत नाही. भर निवडणुकीच्या काळामध्ये तीन महिन्यासाठी निर्याती निर्यात बंदी त्यांनी करून टाकली, जुमानलं नाही त्यांनी. का नाही जुमानलं? का त्यांना तुमची भीती वाटत नाही? याचा कधी विचार केला का? याचा विचार करा ना, का ते एवढं आपल्याला गृहीत धरतायत? कारण त्यांना माहिती आहे की या देशातले लोक त्या ठिकाणी धर्मावर प्रेम करतात आणि मग आपण निवडणुकीच्या वेळेस धर्माचं एक काहीतरी सोडून देऊ आणि लोक आपल्याला बरोबर मतदान करतील अशा भ्रमात ते आहेत. परंतु मित्रांनो, आपला प्रश्न भाकरीशी निगडीत असतो आणि म्हणून असे जे ढोंगी लोक असतात ते खऱ्या अर्थाने इथे छान कविता सुरेशरावनी केलेली आहे, ते वाचून दाखवा तुम्ही शेवटी. त्यांनी कशा पद्धतीने राम भक्ती राम हे खरं म्हणजे पुरुषोत्तम नाम आहे, त्यागाचं स्वरूप आहे. आणि म्हणून रामाचं नाव घेऊन जे राजकारण करू पाहतायत, मला आश्चर्य वाटते या देशामध्ये. ते म्हणतात की माझी छप्पन इंचाची छाती आहे, अतिशय कर्तबगार पंतप्रधान आहे, देश बदललेला आहे. मग मला सांगा की कर्नाटकच्या मतदान निवडणुकीमध्ये त्यांना बजरंगबलीचं नाव घेऊन मतदान मागवलं, आता ते रामाचं नाव घेऊन त्या ठिकाणी मतदान उघड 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 ते मागतात. निवडणूक आयोग त्यांच्याबद्दल काहीही बोलायला तयार नाही. अमित शहा बोलतायत, नरेंद्र मोदी बोलतायत, देशाचे गृहमंत्री बोलतायत. मला सांगा की जे जबाबदार माणसं आहेत ते जर असं म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास नाहीये, तुम्ही नाकर्ते असे तुम्ही कबूल करता. मित्रांनो, जे नाकर्ते असतात तेच जातीचा आणि धर्माचा वापर करत असतात. आणि म्हणून हे नाकर्ते लोक आहेत, काही केले नाही यांनी दहा वर्षामध्ये. उलट या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न आहे, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करून अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. लोकशाही दिव-, दिवसा ढवळ्या लोकशाहीचा खून होतोय हे आपण म्हणत नाहीये, कोणी राजकीय कार्यकर्ता म्हणत नाही, या देशाचं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. चंदीगडची महानगरपालिकेची निवडणूक झाली, आपण सगळ्यांनी वाचलं असेल पेपरमध्ये. त्या ठिकाणी आप आणि काँग्रेसचा जो उमेदवार होता त्याच्याविरुद्ध भाजपचा उमेदवार होता आणि तिथे सरळ सरळ बहुमत आप आणि काँग्रेसचं होतं. त्यांनी काय केलं, आप आणि काँग्रेसचे जे मतदार होते ते कोण मतदार साधे नव्हते, ते चुटाका ते मोठे नगरसेवक होते. त्या लोकांच्या मतपत्रिकेवर खाडाखोड केली. कुणी केली? निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली आणि त्यांना त्या ठिकाणी पराभूत दाखवलं. ती केस जेव्हा सुप्रीम कोर्टात गेली तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की इथे लोकशाहीचा खून झालेला आहे. हे कुणी राजकीय पक्ष नाही बोलले, या देशातले विचारवंत बोलतायत, या देशातले साहित्यिक बोलतायत, या देशाचा जो कोणी मनुष्य विवेकशील आहे तो विचार करतो, त्या सगळ्यांना असं वाटतं की या देशातली लोकशाही खरोखर धोक्यामध्ये आलेली आहे. राजीव राहुल गांधींचा त्या ठिकाणी त्यांनी टीका केली, त्यांच्यावर त्यांच्यावर जो खटला झाला त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. कारण दोन वर्षाची शिक्षा केली म्हणजे त्या ठिकाणी खासदारकीचं पद रद्द होतं. पण राहुल गांधींची खासदारकी म्हणजे त्यांची नव्हती ती, त्यांना मतदान करणारे जे अठरा लाख मतदार असतात साधारणपणे एका मतदारसंघामध्ये, त्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे राहुल गांधी होते. तुम्ही त्यांची खासदारकी काढून घेतली, दुसऱ्या दिवशी त्यांना घरातून बाहेर काढलं. हा लोकशाही मित्रांनो हे आपल्यापर्यंत सुद्धा येऊ शकतो. अमित भांगरे यांनी सांगितलेली कविता फार महत्वाची आहे की आपण आपल्याला वाटतं की शेतकऱ्यांचं, मी शेतकरी जाऊ दे, शेतकऱ्यांचं काय होईल ते होईल, असं आपण जर विचार करत बसलो तर उद्या ते जळत जळत तुमच्यापर्यंत आपल्या प्रत्येकापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. कितीतरी उदाहरणं देता येईल की जिथे त्यांनी लोकशाहीचा सरेआम त्या ठिकाणी आता निवडणूक आयोगाकडे एवढ्या तक्रारी होत आहेत, ते मोदींना आणि अमित शहांना कुठल्याही स्वरूपाचं काही त्या ठिकाणी द्यायला तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो लोकशाही आपण पाहिलं असेल की आता अरविंद केजरीवाल जनतेतून निवडून आलेले मुख्यमंत्री आहेत, दोनदा निवडून आले, लोकांनी निवडून दिलेला आहे, त्यांना तुम्ही तुरुंगात टाकत एखाद्या कट्टर अतिवाद अतिरेकी किंवा एखादा दहशतवाद्याला जसं आपण पकडतो आणि काही कारण न सांगता त्याला तुरुंगात टाकतो, ही कायद्यामध्ये प्रोव्हिजन त्या लोकांसाठी केलेली आहे की काही दहशतवादी असतात, काही अतिरेकी असतात, त्यांना पकडून त्यांना तुरुंगात टाकणं गरजेचं असतं, म्हणून ती कायद्याची प्रोव्हिजन आहे. तुम्ही ते एका लोकप्रतिनिधीसाठी वापरताय आणि मग तुम्ही कशा पद्धतीने या देशामध्ये लोकशाही आणणार आहात? आणि म्हणून मित्रांनो, आता खरं म्हणजे मोदी साहेबांना म्हणजे मला आश्चर्य वाटतं की या देशाचे पंतप्रधान काय मुद्दे मांडतात, त्यांच्यामध्ये किती खालच्या पातळीवर जातात. मग कधी पवार साहेबांबरोबर बोलतायत, कधी उद्धव ठाकरेंबद्दल बोलतायत. हे काय हे काय निवडणुकीचे मुद्दे झालेत का? ते पवार साहेबांना उद्धव ठाकरेंना म्हणतात की तुम्ही अडचणीत आल्यावर मी तुमच्या मदतीला येईन. अडचणीत कुणी आणलं, कोणी पक्ष फोडला? मला सांगा की ज्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडण्यात आले ते काय लोकशाहीला धरून आहे? इथल्या एखाद्या सामान्य माणसाला, एखाद्या लहान मुलाला तरी ते पटणार आहे का? मला सांगा की राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारांनी स्थापन केला, इथल्या लहान लहान मुलांना माहिती आहे ना. तुम्ही त्यांचा पक्ष काढून घेतला, तुम्ही त्यांचं चिन्ह काढून घेतलं निवडणुकीच्या तोंडावर. तीच गोष्ट त्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये केली. किती उदाहरणं सांगायची मित्र, त्यांनी अनेक राज्यामधले सरकार त्या ठिकाणी तोडले, मोडले, बळजबरीने मोडले, ईडीचा धाक दाखवून मोडले, आमिष दाखवून त्या ठिकाणी सरकार उद्ध्वस्त त्या ठिकाणी केले. आणि मला सांगा, आज दोन अडीच वर्ष झाले विधान इथे जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाही, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही, हे काय लोकशाहीचं लक्षण आहे? मला सांगा ना, आता कोण नगरपालिका चालवतंय, कोण नगरपंचायत चालवतंय, कोण त्या ठिकाणी जिल्हा परिषद चालवत आहेत? ही व्यवस्था कशासाठी आपण केलेली आहे? ही लोकशाहीची व्यवस्था इथल्या स्थानिक लोकांना तिथे अधिकार असं म्हणून केले, तुम्ही त्या प्रशासनाच्या मध्ये देऊन टाकलंय. आणि म्हणून मित्रांनो, आपण पाहतोय की आज खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यामध्ये आहे. आणि ते सरळ सरळ बोलतात, त्यांच्यासारखं खोटं बोलण्यात कुणी पटायचं नाही. हेगडे जे त्यांचे मंत्री होते कर्नाटकचे, त्यांनी सांगितलं की आम्हाला घटना बदलायची आहे असं त्यांनी सरळ सांगितलं. आणि आता पुन्हा ते आता खासदार आहेत, पुन्हा ते म्हणतात की चारशे पार आम्हाला जायचंय कारण आम्हाला घटना बदलायची. आपण विचार केला पाहिजे मित्रांनो, त्यांना घटनेचं नेमकं काय टोचतं, त्यांना नेमकं घटनेचं काय, कारण काँग्रेस पक्ष ते सांगतात की काँग्रेसनी घटना दुरुस्ती केली, घटना दुरुस्ती केलेली आहे आपण, पण घटनेचा जो मूळ ढाचा आहे तो कोणीही त्याला हात लावलेला नाही. त्यांना त्या घटनेचं काय टोचतं? पिढ्यान पिढ्या मित्रांनो, ज्या एका सामाजिक विषमवृत्तीने तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी शोषण केलेलं आहे तो मुद्दा त्यांना टोचतोय. त्यांना इथे सामाजिक समता मान्य नाही. हा खऱ्या अर्थाने भाजपचा मूळ आत्मा आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. त्यामुळे बाकी काही करा तुम्ही, परंतु अशा जे समते सामाजिक समतेवर ज्यांचा विश्वास नाही, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास नाहीये, अशा लोकांना आपण निवडून देणार का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची, वेळही खूप झालेला आहे. आपण जे राहिलेले दिवस आहेत त्या ठिकाणी आपण कुठल्याही पक्षाचे असो, आपण पक्षाचे नसले तरी चालेल, एक नागरिक म्हणून या देशाचा एक नागरिक या नात्याने आपल्या सर्वांना या देशातली लोकशाही वाचवणं हे आपल्यावर ऐतिहासिक कर्तव्य आहे. नाही तर आपल्या पंतून खापर पंतू म्हणतील, जसं आता आपण पूर्वीचा इतिहास वाचतो की कुणी त्या ठिकाणी परकीय मुघलांना कुणी बोलवलं होतं, त्याला आपण गद्दार म्हणतो, त्याला सूर्याजी पिसाळ म्हणतो. अशाच पद्धतीने नाव आपल्याला सुद्धा पुढच्या येणाऱ्या पिढ्या ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांची एक ऐतिहासिक जबाबदारी आहे की आपण लोकशाही वाचवण्यासाठी भाऊसाहेब वाकचौरेंना पाठवायचं आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्या ठिकाणी मतदान करावं आणि मशाल ही प्रत्येक कुटुंबापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवावी असं आव्हान मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. सर्वांनी खूप छान भाषणे या ठिकाणी केलेली आहेत. आजच्या या आपल्या सभेचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी देशमुख, त्या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर अजितजी नवले, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी ते अत्यंत झुंजारपणाने लढतायत, तसेच मधुभाऊ नवले, तसेच श्रीयुत तरपाडे साहेब, युवा नेते अमितजी भांगरे, महेशजी नवले, श्रीयुत सेनकर, राष्ट्रवादीचे सुरेशराव गडाख, मंदाताई नवले, मच्छिंद्र धुमाळ, लीलाधर दराडे, सुरेशराव आपले दुसरे राष्ट्रवादीचे नेते, सतीशराव भांगरे, वाक संभाजीराव वाकचौरे, सर्वच आता मी नावामध्ये जास्त वेळ घेत नाहीये, पण कॉम्रेड सदाशिव साबळे, बाळासाहेब देशमुख, भरतराव देशमुख, देशमाने विनोद देशमुख, किशोर देशमुख, बाळासाहेब शेटे, साईनाथ नवले, मनोज गायकवाड, मच्छिंद्र धुमाळ, सर्वच उपस्थित मित्रांनो, खऱ्या अर्थाने तेरा तारखेला जी निवडणूक होत आहे त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार श्री माजी खासदार आणि आपण तेरा तारखेला मतदान करून त्यांना पुन्हा एकदा खासदार बनवणार आहोत असे श्री भाऊसाहेबजी वाकचौरे यांचा अनुक्रम क्रमांक एक आहे आणि निशाणी मशाल आहे. आता काय आहे, भारतीय जनता पार्टीचं शक्तिस्थान काय माहितीये का? खोटं बोलणं हे त्यांचं शक्तिस्थान आहे. खोटं बोलायचं आणि लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करायचा यामध्ये ते अत्यंत तरबेज आहे. आणि मग आपण काळजी घेतली पाहिजे. त्यांनी अजून एक भाऊसाहेब वाकचौरे उभे केले. आणि लक्षात कोण करतो, ज्याला भीती वाटते तेच करतात ना. आणि मग ते परत सांगतील की या भाऊसाहेब वाकचौरेंची निशाणी आपल्याला परत सांगतील जाऊन की नाही त्यांची निशाणी काय शिवसेनेची धनुष्यबाण असं सांगतील. त्यामुळे आपण या सर्व गोष्टींपासून सावध झालं पाहिजे, विशेषतः विशेषतः ग्रामीण भागामध्ये, महिलांमध्ये, कारण त्या सर्वांपर्यंत या गोष्टी पोहोचवणे खूप गरजेचं आहे. आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं कशासाठी, तर या सर्व वक्त्यांनी जो मुद्दे मांडले, मी काय वेगळा मुद्दा मांडत नाही, कारण सर्वांनी अत्यंत प्रभावीपणे आपल्या पुढे मुद्दे मांडलेले आहेत. कारण भाऊसाहेब वाकचौरे जाऊन त्या ठिकाणी बसणार आहे, ते लोकशाही वाचवणारे बसणार आहे, लोकशाही डुबवणाऱ्यांच्या गटामध्ये जाणार नाही. आणि आज आपल्या सर्वांच्या पुढे खऱ्या अर्थाने भारतीय लोकशाही पुढे मोठी आव्हानं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या निवडणुकीकडे आपण अत्यंत गंभीरपणाने मित्रांनो पाहिलं पाहिजे.
या देशाचे पंतप्रधान दहा वर्ष त्या ठिकाणी राहिले. चौदा साली त्यांनी लोकांना नाही नाही त्या गोष्टी सांगितल्या, वेगवेगळ्या पद्धतीची आश्वासनं दिली. आणि एवढंच नाही तर तत्कालीन जे काही काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं, त्याच्यावर मोठे मोठे आरोप केले भ्रष्टाचाराचे. मी सांगितलं ना की खूप आरोप करायचे, जोरात बोलायचं यामध्ये, आणि त्यामुळे लोकांनी एक संधी आपण देऊया म्हणून त्यांना संधी दिली. दहा वर्ष झाले मित्रांनो, आज ते जात आहेत, लोकांमध्ये जातात, देशाचे पंतप्रधान आहे, स्वतःला विश्वगुरु म्हणतायत आणि जगामध्ये त्यांच्या एकंदरीत बोलण्यावर आता टीका व्हायला लागली. सगळे लोक टीका करतात की काय बोलतायत देशाचे पंतप्रधान. देशाचे पंतप्रधान धार्मिक तेढ निर्माण करतात. ज्या व्यक्तीची जबाबदारी असते की देशामध्ये शांतता राहिली पाहिजे, सुव्यवस्था राहिली पाहिजे, बंधुभाव वाढला पाहिजे, तो देशाचं नेतृत्व करणारा नेता आज काय बोलतोय याचं आपण लक्षात असलं पाहिजे. ते गरिबांचे प्रश्न मांडतायत का? ते गरिबांचे प्रश्न मांडत नाही, ते शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत नाही. शेतकऱ्यांची काय अवस्था केली याचं आता अजित नवले आणि मधुभाऊ नवले यांनी आपल्या पुढे स्पष्टपणे सांगितलं. किती हाल केले शेतकऱ्यांचे, शेतकरी विरोधी कायदा केला, त्या ठिकाणी वर्षभर शेतकरी आंदोलन करत होते. मला असं वाटतं की एवढा निगरगट्टपणा या देशामध्ये कुणी दाखवलं नाही, एवढा मुजोरीपणा या देशामधल्या कोणत्याही नेत्याने दाखवलं नाही, एवढा मुजोरीपणा त्या ठिकाणी दाखवला गेला. किती लोक मेले, सातशे शेतकरी यांचं त्या ठिकाणी जवळजवळ सातशेच्या आसपास शेतकरी त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले. मला सांगा की मित्रांनो, अशा व्यक्तींना आपण मतदान करणार आहोत, अशा पक्षाला आपण मतदान करणार आहोत? आपण जर हाडाचे शेतकरी असू तर मला असं वाटतं की कोणीही त्यांना मतदान करू शकणार नाही. कुठल्याही क्षेत्रात जा तुम्ही, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. तरुणांना अग्निवीर आणि अशा योजना काढल्या की त्यांचं काय भवितव्य त्या अग्निवीर अग्निवीरचं काही भवितव्य नाही. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक भरले जात आहेत. आता तुम्ही पहा, सरकारी नोकऱ्या ज्या भरायच्या आहेत त्या आता भरत नाही, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये भरतायत. त्यांच्याही भवितव्याचे काही तिथे त्या ठिकाणी लक्ष नाहीये. आपण पाहिलं असेल की नोटाबंदी केली, हजारो कारखाने, लाखो कारखाने त्या ठिकाणी बंद पडले, बेरोजगारीमध्ये वाढ झाली. महागाईने तर कळस गाठलेला आहे, महागाईने कळस गाठलाय, त्याबद्दल माननीय मोदी साहेब एक शब्द बोलायला तयार नाही. मित्रांनो, या देशामध्ये महिलांचे अत्याचार वाढले. एक अत्या अत्याचार म्हणजे मणिपूरमध्ये एका महिलेला अक्षरशः विवस्त्र अवस्थेमध्ये त्या ठिकाणी तिची धिंड काढण्यात आली आणि त्याची जगामध्ये चर्चा झाली. मोदी साहेब त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीये. महिला ज्या कुस्तीगीर आहेत, ज्या परदेशात जातात, आपल्या देशाला मेडल मिळवून आणतात, त्या महिलांची त्या ठिकाणी विटंबना होत होती. मोदी साहेबांच्या पक्षाच्या खासदाराच्या त्या ठिकाणी आरोप होत होते, त्या खासदार विरुद्ध त्यांनी काही कारवाई केली नाही, उलट त्याच्या मुलाला तिकीट देऊन त्याला बक्षीस दिलेलं आहे. म्हणून आपण या सगळीकडे डोळे उघडून पाहणार आहोत की नाही? मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपल्या देशातल्या पहा लोकशाही किती, म्हणजे मी सांगितलं की कुठल्याही घटकाकडे त्यांचं लक्ष नाही. कांद्याची निर्यात बंदी असेल, आता सखोलपणाने सांगितलं त्यामुळे मी त्यामध्ये जात नाही, परंतु शेतकऱ्यांकडे जर प्रचंड या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. कुठल्याही सोयाबीनला भाव नाहीये, दुधाला भाव, दुधाचे भाव किती कमी झाले मित्रांनो, कसा शेतकरी जगणार आहे त्याबद्दल ते काही बोलत नाही. भर निवडणुकीच्या काळामध्ये तीन महिन्यासाठी निर्याती निर्यात बंदी त्यांनी करून टाकली, जुमानलं नाही त्यांनी.
का नाही जुमानलं? का त्यांना तुमची भीती वाटत नाही? याचा कधी विचार केला का? याचा विचार करा ना, का ते एवढं आपल्याला गृहीत धरतायत? कारण त्यांना माहिती आहे की या देशातले लोक त्या ठिकाणी धर्मावर प्रेम करतात आणि मग आपण निवडणुकीच्या वेळेस धर्माचं एक काहीतरी सोडून देऊ आणि लोक आपल्याला बरोबर मतदान करतील अशा भ्रमात ते आहेत. परंतु मित्रांनो, आपला प्रश्न भाकरीशी निगडीत असतो आणि म्हणून असे जे ढोंगी लोक असतात ते खऱ्या अर्थाने इथे छान कविता सुरेशरावनी केलेली आहे, ते वाचून दाखवा तुम्ही शेवटी. त्यांनी कशा पद्धतीने राम भक्ती, राम हे खरं म्हणजे पुरुषोत्तम राम आहे, त्यागाचं स्वरूप आहे आणि म्हणून रामाचं नाव घेऊन जे राजकारण करू पाहतायत, मला आश्चर्य वाटते या देशामध्ये. ते म्हणतात की माझी छप्पन इंचाची छाती आहे, अतिशय कर्तबगार पंतप्रधान आहे, देश बदललेला आहे. मग मला सांगा की कर्नाटकच्या मतदान निवडणुकीमध्ये त्यांना बजरंगबलीचं नाव घेऊन मतदान मागवलं, आता ते रामाचं नाव घेऊन त्या ठिकाणी मतदान उघड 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 ते मागतात. निवडणूक आयोग त्यांच्याबद्दल काहीही बोलायला तयार नाही. अमित शहा बोलतायत, नरेंद्र मोदी बोलतायत, देशाचे गृहमंत्री बोलतायत. मला सांगा की जे जबाबदार माणसं आहेत ते जर असं म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास नाहीये, तुम्ही नाकर्ते असे तुम्ही कबूल करता. मित्रांनो, जे नाकर्ते असतात तेच जातीचा आणि धर्माचा वापर करत असतात आणि म्हणून हे नाकर्ते लोक आहेत. काही केले नाही यांनी दहा वर्षामध्ये. उलट या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न आहे, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करून अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. लोकशाही दिव-, दिवसा ढवळ्या लोकशाहीचा खून होतोय हे आपण म्हणत नाहीये, कोणी राजकीय कार्यकर्ता म्हणत नाही, या देशाचं सुप्रीम कोर्ट म्हणताय. चंदीगडची महानगरपालिकेची निवडणूक झाली, आपण सगळ्यांनी वाचलं असेल पेपरमध्ये. त्या ठिकाणी आप आणि काँग्रेसचा जो उमेदवार होता त्याच्याविरुद्ध भाजपचा उमेदवार होता आणि तिथे सरळ सरळ बहुमत आप आणि काँग्रेसचं होतं. त्यांनी काय केलं, आप आणि काँग्रेसचे जे मतदार होते ते कोण मतदार साधे नव्हते, ते चुटाका ते मोठे नगरसेवक होते. त्या लोकांच्या मतपत्रिकेवर खाडाखोड केली. कुणी केली? निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली आणि त्यांना त्या ठिकाणी पराभूत दाखवलं. ती केस जेव्हा सुप्रीम कोर्टात गेली तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की इथे लोकशाहीचा खून झालेला आहे. हे कुणी राजकीय पक्ष नाही बोलले, या देशातले विचारवंत बोलतायत, या देशातले साहित्यिक बोलतायत, या देशाचा जो कोणी मनुष्य विवेकशील आहे तो विचार करतो, त्या सगळ्यांना असं वाटतं की या देशातली लोकशाही खरोखर धोक्यामध्ये आलेली आहे. राजीव राहुल गांधींचा त्या ठिकाणी त्यांनी टीका केली, त्यांच्यावर त्यांच्यावर जो खटला झाला, त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. कारण दोन वर्षाची शिक्षा केली म्हणजे त्या ठिकाणी खासदारकीचं पद रद्द होतं. पण राहुल गांधींची खासदारकी म्हणजे त्यांची नव्हती ती, त्यांना मतदान करणारे जे अठरा लाख मतदार असतात साधारणपणे एका मतदारसंघामध्ये, त्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे राहुल गांधी होते. तुम्ही त्यांची खासदारकी काढून घेतली, दुसऱ्या दिवशी त्यांना घरातून बाहेर काढलं. हा लोकशाही मित्रांनो हे आपल्यापर्यंत सुद्धा येऊ शकतो. अमित भांगरे यांनी सांगितलेली कविता फार महत्वाची आहे की आपण आपल्याला वाटतं की शेतकऱ्यांचं, मी शेतकरी जाऊ दे, शेतकऱ्यांचं काय होईल ते होईल, असं आपण जर विचार करत बसलो तर उद्या ते जळत जळत तुमच्यापर्यंत आपल्या प्रत्येकापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. कितीतरी उदाहरणं देता येईल की जिथे त्यांनी लोकशाहीचा सरेआम त्या ठिकाणी आता निवडणूक आयोगाकडे एवढ्या तक्रारी होत आहेत, ते मोदींना आणि अमित शहांना कुठल्याही स्वरूपाचं काही त्या ठिकाणी द्यायला तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो, लोकशाही आपण पाहिलं असेल की आता अरविंद केजरीवाल जनतेतून निवडून आलेले मुख्यमंत्री आहेत, दोनदा निवडून आले, लोकांनी निवडून दिलेलं आहे, त्यांना तुम्ही तुरुंगात टाकत एखाद्या कट्टर अतिवाद अतिरेकी किंवा एखादा दहशतवाद्याला जसं आपण पकडतो आणि काही कारण न सांगता त्याला तुरुंगात टाकतो, ही कायद्यामध्ये प्रोव्हिजन त्या लोकांसाठी केलेली आहे की काही दहशतवादी असतात, काही अतिरेकी असतात, त्यांना पकडून त्यांना तुरुंगात टाकणं गरजेचं असतं, म्हणून ती कायद्याची प्रोव्हिजन आहे. तुम्ही ते एका लोकप्रतिनिधीसाठी वापरताय आणि मग तुम्ही कशा पद्धतीने या देशामध्ये लोकशाही आणणार आहात? आणि म्हणून मित्रांनो, आता खरं म्हणजे मोदी साहेबांना म्हणजे मला आश्चर्य वाटतं की या देशाचे पंतप्रधान काय मुद्दे मांडतात, त्यांच्यामध्ये किती खालच्या पातळीवर जातात. मग कधी पवार साहेबांबरोबर बोलतायत, कधी उद्धव ठाकरेंबद्दल बोलतायत. हे काय हे काय निवडणुकीचे मुद्दे झालेत का? ते पवार साहेबांना उद्धव ठाकरेंना म्हणतात की तुम्ही अडचणीत आल्यावर मी तुमच्या मदतीला येईन. अडचणीत कुणी आणलं, कोणी पक्ष फोडला? मला सांगा की ज्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडण्यात आले ते काय लोकशाहीला धरून आहे? इथल्या एखाद्या सामान्य माणसाला, एखाद्या लहान मुलाला तरी ते पटणार आहे का? मला सांगा की राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारांनी स्थापन केला, इथल्या लहान लहान मुलांना माहिती आहे ना. तुम्ही त्यांचा पक्ष काढून घेतला, तुम्ही त्यांचं चिन्ह काढून घेतलं निवडणुकीच्या तोंडावर. तीच गोष्ट त्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये केली. किती उदाहरणं सांगायची मित्र, त्यांनी अनेक राज्यामधले सरकार त्या ठिकाणी तोडले, मोडले, बळजबरीने मोडले, ईडीचा धाक दाखवून मोडले, आमिष दाखवून त्या ठिकाणी सरकार उद्ध्वस्त त्या ठिकाणी केले. आणि मला सांगा, आज दोन अडीच वर्ष झाले विधान इथे जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाहीत, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही, हे काही लोकशाहीचं लक्षण आहे? मला सांगा ना, आता कोण नगरपालिका चालवतंय, कोण नगरपंचायत चालवतंय, कोण त्या ठिकाणी जिल्हा परिषद चालवत आहेत? ही व्यवस्था कशासाठी आपण केलेली आहे? ही लोकशाहीची व्यवस्था इथल्या स्थानिक लोकांना तिथे अधिकार असं म्हणून केले, तुम्ही ते प्रशासनाच्या मध्ये देऊन टाकलंय. आणि म्हणून मित्रांनो, आपण पाहतोय की आज खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यामध्ये आहे. आणि ते सरळ सरळ बोलतात, त्यांच्यासारखं खोटं बोलण्यात कुणी पटायचं नाही. हेगडे जे त्यांचे मंत्री होते कर्नाटकचे, त्यांनी सांगितलं की आम्हाला घटना बदलायची आहे, असं त्यांनी सरळ सांगितलं. आणि आता पुन्हा ते आता खासदार आहेत, पुन्हा ते म्हणतात की चारशे पार आम्हाला जायचे कारण आम्हाला घटना बदलायची. आपण विचार केला पाहिजे मित्रांनो, त्यांना घटनेचं नेमकं काय टोचतं, त्यांना नेमकं घटनेचं काय, कारण काँग्रेस पक्ष ते सांगतात की काँग्रेसनी घटना दुरुस्ती केली, घटना दुरुस्ती केली नाही आपण, पण घटनेचा जो मूळ ढाचा आहे तो कोणीही त्याला हात लावलेला नाही. त्यांना त्या घटनेचं काय बोचतं? पिढ्यान पिढ्या मित्रांनो, ज्या एका सामाजिक विषमवृत्तीने तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी शोषण केलेलं आहे तो मुद्दा त्यांना टोचतोय. त्यांना इथे सामाजिक समता मान्य नाही. हा खऱ्या अर्थाने भाजपचा मूळ आत्मा आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. त्यामुळे बाकी काही करा तुम्ही, परंतु अशा जे समते सामाजिक समतेवर ज्यांचा विश्वास नाही, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास नाहीये, अशा लोकांना आपण निवडून देणार का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची, वेळही खूप झालेला आहे. आपण जे राहिलेले दिवस आहेत त्या ठिकाणी आपण कुठल्याही पक्षाचे असो, आपण पक्षाचे नसले तरी चालाल, एक नागरिक म्हणून या देशाचा एक नागरिक या नात्याने आपल्या सर्वांना या देशातली लोकशाही वाचवणं हे आपल्यावर ऐतिहासिक कर्तव्य आहे. नाही तर आपले पंतून खापर पंतू म्हणतील, जसं आता आपण पूर्वीचा इतिहास वाचतो की कुणी त्या ठिकाणी परकीय मुघलांना कुणी बोलवलं होतं, त्याला आपण गद्दार म्हणतो, त्याला सूर्याजी पिसाळ म्हणतो. अशाच पद्धतीने नाव आपल्याला सुद्धा पुढच्या येणाऱ्या पिढ्या ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांची एक ऐतिहासिक जबाबदारी आहे की आपण लोकशाही वाचवण्यासाठी भाऊसाहेब वाकचौरेंना पाठवायचं आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्या ठिकाणी मतदान करावं आणि मशाल ही प्रत्येक कुटुंबापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवावी असं आव्हान मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.